आय थिंक ही गोष्ट कोणी ऐकली नसेल आतापर्यंत कारण मी कुठेच बोललो नाही या प्रश्नाचं उत्तर मी पहिल्यांदा देतोय आणि हे ऍक्च्युली माझ्या भावाकडनं मला कळलं की ही स्टोरी हे कसं घडलं अजित वेळेला कॉलेज आणि क्लबला ज्या वेळेला क्रिकेट खेळत होता त्यावेळेला अनेकशा मॅचेस असायच्या आणि त्याच्यात त्याचं एक ऑब्झर्वेशन हे होत कि लालचंद राजपूत अ चंदू पंडित सुभाष क्षीरसागर वगैरे हो हे सगळे त्याच्या बॅच चे होते तर तिकडे मॅच चालू असताना हे एकदम गाणी वगैरे हो गात एकदम कॉन्फिडेंट असायचे आणि जे सरांचे स्टुडंट नव्हते त्या त्या बऱ्याचशा बाकीच्या प्लेयर्स मध्ये एवढं टेन्शन असायचं ड्रेसिंग रूम मध्ये सगळे एकमेकांकडे बघतायत घाम येतोय थोडा की आता आपल्याला जायचंय आत खेळायला वगैरे तर तो ऑलवेज वंडर करायचं की ह्या सरांच्या स्टुडंटना कधीच प्रेशर का नसायचं नंतर त्याने पण इकडे प्रॅक्टिस केली होती शिवाजी पार्कात त्याला रिअलाइज झालं की सरांकडे प्रॅक्टिस मॅचेस व्हायच्या भरपूर आणि त्यामुळे एक जे मॅच टेम्परमेंट म्हणतो आपण ते डेव्हलप झालेलं ह्या सरांच्या सगळ्या स्टुडंट्सना आणि मी म्हणेन की आय वॉज नो एक्सेप्शन तिकडे कारण मी पण एवढ्या प्रॅक्टिस मॅचेस खेळलो आणि इकडे बस सगळे बसले तर सगळ्यांनाच सरांनी प्रॅक्टिस मॅचेस खेळायला लावले आणि मला बऱ्याच वेळेला बॅटिंग करायला लागायची की शाळा संपवून यायचो आणि ज्या वेळेला एक प्रॅक्टिस मॅच चालू चालू आहे त्यावेळेला सेकंड जे बॅटिंग करत असायचे त्यावेळेला ते सर सांगायचे की हा येईल आणि चार नंबरवरती बॅटिंग करणार आहे पण एक त्याच्यावर अजून एक कंडिशन होती की जर काय मी लवकर आउट झालो तर मी आत येऊन ड्रेसिंग रूम नाही बसू शकत आमच्या ड्रेसिंग रूम इकडे टेंट असायचं तुला बाकीच्या वर्ष फिल्डिंग करायला लागेल तर त्यामुळे काही झालं तरी आउट नाही व्हायचं तर एक मॅच टेम्परमेंट ती प्रॅक्टिस जी होती ती लहानपणापासूनच डेव्हलप झाली आणि ती डेव्हलप झाली कारण मी सरांकडे गेलो आणि हे डिसिशन माझ्या भावाचं होतं त्याला कोणीही काही सांगितलं नव्हतं त्याने स्वतःने ऑब्झर्व्ह केलं होतं आणि ह्या ज्या सरांच्या क्वालिटीज होत्या की ना इथे तीनशे पासच दिवस होते ज्या ज्या वेळेला पाऊस नाही पडला त्यावेळेला सरांच्या ग्राउंड वरती प्रॅक्टिस मॅच असायची नेट सकाळी असायचे किंवा मॅच झाल्यानंतर असायचे पण ती विकेट एवढी खराब झालेली असायची पण सरांनी कधीच थांबवलं नाही की आता विकेटला थोडा आपण ड्रेस देऊया आणि कोणी प्रॅक्टिस नाही करायचे किंवा मॅचेस नाही करायच्या क्रिकेट ऑलवेज चालू राहिलो किती छान ती आठवण होती सर ती सुरुवात झाली पण जे इनिशियल डेज होते क्रिकेटचे जेव्हा तुम्ही इथे जॉईन केलं त्यात बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज व्हायच्या ज्याच्याने तुमचं एक खूप छान झालं एक एक स्पेशल त्या डेव्हलप झाला आम्ही ग्राउंड वरती ज्या वेळेला यायचो शाळेतन त्यावेळेला बऱ्याच वेळेला असं झालं की ना सर म्हणायचे अरे जा रे तिकडनं नेट घेऊन ये इथे इनफॅक्ट जितू ठाकरे पण आहे जितूची बिल्डिंग इकडे हिरव्या रंगाची मला नेट आठवत आहे हिरव्या रंगाची बिल्डिंग होती त्या बिल्डिंगेत जितूच्या बाबांनी सरांना एक छोटीशी रूम दिली होती जिकडे सगळे क्लब क्रिकेटर्सचं एक कॉमन किट असायचं जे मीही वापरलं ज्यावेळेला सुरुवात केली क्रिकेट खेळायला के त्यावेळेला एक कॉमन क्लबचं किट होतं सरांनी मला सांगलेलं की तू हे वापर हे पॅड्स ग्लवस बॅट जे काय असेल सगळं वापरतो तर त्या तिकडे आम्ही किट ठेवायला जायचो एक मोठं पोतं असायचं त्या म्हणजे आज जर का त्या पोत्याचा कोणी वास घ्यायला सांगितलं तर तो चॅलेंजिंग असेल कारण तो घाम कधीच चुकला नाही तिकडे आत रूम मध्ये असल्यामुळे आणि नंतर you know, पण ते घालून आम्ही खेळायचो आणि वॉल जो आनंद आम्हाला मिळाला आणि जे एक प्रत्येक गोष्टीच जे व्हॅल्यू करण्याचं जे सरांनी शिकवलं दॅट वॉज इम्पॉर्टंट आमच्यासाठी बऱ्याच वेळेला रोलिंग आम्ही करायचो पाणी मारायचो इकडे प्रवीण तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तिकडे आपला ग्राउंड मध्ये होता राम रामचंद्र म्हणून तर रामचंद्राला बऱ्याच वेळेला विकेंड कधी यायचे नाही यायचे ते कळायचं नाही आणि तो थोडा एन्जॉय करायचा त्यामुळे तो प्रॅक्टिसला पण कधी कधी यायचा नाही त्यामुळे आम्हालाच पाणी वगैरे हो विकेटला मारून रोल करून वगैरे हो नेट लावून मी प्रॅक्टिस करत होतो सरांनी आम्हाला ते ट्रेन केलं होतं आणि मला वाटतं त्यामुळे एक गेम बरोबर -बर जे बॉन्डिंग झालं आणि जे एक अंडरस्टँडिंग होत जे आ, मी म्हणे आज आपण म्हणतो की स्ट्रीट स्मार्ट प्लेअर आहे स्ट्रीट स्मार्ट प्लेअर कसा घडतो त्याला ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात त्यावेळेला त्याला अंदाज येतो विकेट कशी रीड करायची कुठचा रोल घ्यायचा विकेटला किती पाणी दिलेलं आहे किती मॉइश्चर आहे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला न कळत कुठेतरी आमचा ब्रेन त्या गोष्टी इन्फॉर्मेशन ऍब्सॉर्ब करत होता तर हे सरांचं कुठे ना कुठेतरी एक कोचिंग होता आज त्याला एक वेगळं एक डेफिनेशन मिळालेलं आहे की लेवल वन कोचिंग लेवल टू लेव्हल थ्री लेवल फोर पण ते लेव्हल वन लेव्हल टू ह्या टाईपचं कोचिंग सर सेवन्टीज आणि एटीज मध्ये करत होते त्याला फक्त एक टॅग नव्हता एवढंच सरांची जी एक विजन होती की ना प्लेयर्सना कस शिकवायचं आणि थोडक्यात सांगायचं तर म्हणजे आपल्या किटला कसं रिस्पेक्ट करायचं हे सरांनी शिकवलं म्हणजे आज रिटायर झाल्यानंतर पण मी बऱ्याच प्लेयर्सना सांगतो मी बघतो बऱ्याच बरेच प्लेयर्स आत येतात बॅट फेकतात आणि बरंच काही चालू असतात म्हणजे लोक ह्या बॅटमुळे तू या ड्रेसिंग रूम मध्ये बसलायस बसलाय तर कधी फेकू नको हो आणि असे बरेचसे प्लेयर्स आहेत जे ऑन रेकॉर्ड त्याने जाऊन ते बोललेले आहेत इकडे अनेकशे मला यंग क्रिकेटर्स पण दिसत आहेत प्लीज हे लक्षात ठेवा की तुमचं क्रिकेट किट ते बॅट असो ग्लव असो काही असो कधीच फेकू नका हो त्याचा ऑलवेज मान ठेवा त्याचं एक स्थान आहे तिकडेच ते असायला पाहिजे तुम्ही तुमचं जे फेल्युअरचं फ्रस्ट्रेशन तुमच्या किटवरती नका काढू तुमच्या किटमुळे जे जे काही आम्ही आज बसलो इकडे स्टेजवरती ते क्रिकेटमुळे बसलेलो आहोत तर त्या गोष्टींचा तुमच्या किटचा रिस्पेक्ट करा हे सरांचं एक लहानपणापासून आम्हाला एक ट्रेनिंग होतं आणि ते आम्ही ऑलवेज बाळगत आलेलो आहोत आणि पुढच्या जनरेशनला आम्ही सरांचे मेसेजेस पास ऑन करू हेच आम्ही प्रॉमिस देऊ शकतो या क्षणी त्यांच्या एवढं चांगलं करू की नाही मला वाटत नाही आम्ही कोणीच त्या लेवलला पोहोचू शकत नाही पण प्रयत्न ना करू शकतो रिस्पेक्ट द गेम विल बॅक सर ही चर्चा थोडी आणखी पुढे जर आपण न्यायला गेलो शाळेत मध्ये ट्रिपल सेंच्युरी असतील डबल सेंच्युरीज असतील मॅच विनिंग नॉक्स असतील सर कधी कौतुक करायचे का हो सरांची कौतुक करण्याची स्टाईल थोडी वेगळी होती जसे बल्लूजी आता बोलले की काही न बोलता भरपूर बोलायचे नुसती ते एक नजर एनफ होती आम्हाला सगळ्यांना एकदा सरांनी आमच्याकडे बघितलं की कळायचं की सर आज खुश आहेत की रागावले आहेत थोडे अपसेट आहेत डिसअपॉइंटेड आहेत सरांच्या बॉडी लँग्वेज वरनं कळायचं आम्हाला सर मला कधीच वेलपेड बोलले नाहीत मी ऑब्विसली माझ्या स्पीच मध्ये पण बोललो फायनल स्पीच रिटायरमेंट स्पीच होता त्यावेळेला मी बोललो की सर आज तुम्ही मला वेलपेड म्हणू शकता कारण ह्याच्यानंतर मी परत कधी खेळायला जाणार नाहीये इंडियाला कारण सगळे माझ्या बरोबर अग्री करतील की नाहीतर सरांची अशी समज होती की याला वेलपेड बोलत हा जाऊन झाडावरती बसेल एकदम त्याला वाटेल काहीतरी सॉलिड अचीव्ह केलंय आणि नेक्स्ट मॅच मध्ये काय देवे लावेल काय माहिती नाही त्यामुळे सरांनी तो चान्स घेतला नाही कधीच आणि आम्हाला कधीच वेलपेड बोलले नाही पण मला माहिती होत की मॅच झाल्यानंतर सर बऱ्याच वेळेला पैसे द्यायचे आणि म्हणजे जा रे तिकडे एक वडापाव खाऊ नये म्हणजे मला माहितीये की आज मी काहीतरी चांगलं केलंय तेव्हा आझाद मैदानाला मॅच असेल तर चौपाटीला स्कूटर थांबवली भेळ वगैरे दिली काहीतरी दिलं तर मला ते इनफ होतं मला समजायला की ना आज सरांचा मूड चांगला आहे मी खरंच काहीतरी चांगलं केलंय आणि तसं ऑलवेज एक अफेक्शन होतं सरांचं पण ज्या वेळेला सर अपसेट असायचे त्यावेळेला बऱ्याच जणांना स्टंप मिळाले काही स्क्वेअर कट्स पण मिळाल्या काही काही स्ट्रीट ड्राईव्ह मिळाले तर ते ऍक्सेप्टेबल होतं कारण आम्हाला माहिती त्या क्षणी कधी कधी राग यायचा पण नंतर जाऊन विचार करायचो घरी तर का करतायत सर काय परत जाऊन रन्स करणार नाही आहेत सरांना हेच पाहिजे की आम्ही जर का आमच्या चुका सुधरू शकलो तर काहीतरी करून दाखवू पुढे ह्याची खात्री होती म्हणून ती चूक वेळोवेळी ते सुधरायची oh, yes, जोरदार टाळ्या वाजवा आपण ह्या सुंदर अशा आठवणींसाठी संतू सर देखील काहीतरी ऍड करतायत सजेल सर आणखी ही चर्चा जर पुढे आपण न्यायला गेलो हो तर तुम्ही असाल तुमचे मित्र असतील शाळेतले किंवा त्या याच्यातले त्या एज मधले तुम्ही सरांच्या घरी जायचात आणि सरांच्या घरी जे आदरादित्य होतं किंवा हॉस्पिटॅलिटी होती ती काही वेगळ्याच लेवलची होती असं ऐकलंय नुसते गुरु पौर्णिमाला नाही जायचो घरांच्या सर आम्ही सरांच्या घरी जातो त्यावेळेला पण इतर वेळेला सर आम्हाला इन्व्हाइट करायचे घरी आणि त्यावेळेला एक आमचं फेवरेट डायट असायचं मटण करी आणि पाव विशाखा इकडे बसलेली आहे तर आ, आ, सरांची मिसेस आहे ना आम्ही मम्मी म्हणायचो आणि तेच स्थान होतं आमच्यासाठी त्यांचं कारण एवढं प्रेम दिव दिलं आम्हाला अ ज्या ज्या वेळेला आम्हाला घरी सर बोलवायचे आणि मम्मी बोलवायच्या त्यावेळेला एक जे मी बोललो ते एक स्टेपल डाएट असायचं की ना मटन करी मोठं पात्याला यायचं मटन करीचं आणि पाव आणि लिंबू आणि कांदा ते एक डाएट असं सुरुवातीला काही आयडिया नव्हती की कि किती आग्रह करणार आहेत आणि सर बसायचे तिकडे खुर्चीवरती आणि आम्ही सगळे खाली बसायचो आणि खायला सुरुवात करायचो आणि पोट भरल्यानंतर जो आग्रह सुरू व्हायचा त्यानंतर असं वाटायचं की पोट फुटणार आहे आणि विशाखा आम्हाला सर्व करायची स्वतः येऊन कारण ती एक आपुलकी होती आणि फॅमिली मेंबर्स सारखेच होतो नंतर नंतर आम्ही थोडे थोडे एक धडा शिकलो होतो की ना सरांच्या घरी जाऊन पानावरती बसलो त्याच वेळेला सांगे बास अजून नको आणि त्यानंतर थोडंफार जेवण आग्रह करून जे व्हायचं तेही भरपूर असायचं हे एक अफेक्शन होत जे ममींकडनं जे आम्हाला जे प्रेम मिळालं सरांकडनं तर होतच आणि फॅमिलीकडनं पण होतच पण ममींकडनं पण जे प्रेम मिळाले आणि त्यांचा जो आशीर्वाद होता तो आमच्यासाठी फार मोठा होता oh, yes, किती छान सचिन तेंडुलकर यांनी सांगितलं किती फॅमिली ते अफेक्शन ते प्रेम तो जिव्हाळा तो काही वेगळाच होता सर एक दोन प्रश्न आणि मग सांगता करूया ह्या आपल्या इंटरॅक्शनची सचिन तेंडुलकर जेव्हा बॅटिंग करायचे किंवा प्रॅक्टिसला यायचे तेव्हा काही नियम वेगळे होते सरांचे मग ते राऊंड असतील ग्राउंडच्या किंवा फिल्डर्स असतील ग्राउंडवर काही वेगळे नियम होते तुमच्यासाठी माझ्यासाठी वेगळे नियम असं म्हणणार नाही मी सर मला बॅटिंग द्यायचे नक्कीच जास्त द्यायचे बॅटिंग बाकीच्या बऱ्याचशा प्लेयर्सपेक्षा पेक्षा मला जास्त बॅटिंग मिळायची पण एक वेगळा नियम मात्र रेग्युलर सर सरांनी ठेवला होता माझ्यासाठी इकडे सगळ्या क्लब क्रिकेटर्सना किंवा शाळेच्या क्रिकेटर्सना शिवाजी पार्कची एक राऊंड फुल मारायला लागायची प्रॅक्टिसच्या आधी आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर सर मला मुद्दाहून म्हणायचे अरे तू ते नेट लेवल घे थोडा रोल रोल कर आणि हे कर आणि मग आता पॅड बांध बॅटिंग कर आणि बॅटिंग करायला लावायचे बऱ्याच नेट्स मध्ये पाच नेट्स असायचे दोन साईडला असायचे आणि दोन दुसऱ्या बाजूला असा आणि एक नेट असायच ज्याच्यावरती आम्ही मॅच खेळलेलो असायचो त्याच सेंटर विकेट वरती लास्ट मला बॅटिंग द्यायची सर आणि जे मी आ, एक रुपयाचं कॉइनची जी स्टोरी सांगितली होती सर त्याच वेळेला ते एक रुपयाचं कॉईन ठेवायचे स्टंपवरती आणि मला सांगायचे की तुला दहा मिनटं सर्व करायचं आउट नाही व्हायचंय हो आणि फिल्डच आता तुम्ही आहात इकडे एवढे पॉसिबली ह्याच्यावर जास्त फिल्डच असायचे तिकडे कारण जितके माणसं शिवाजी पार्कात त्या क्षणी असायची त्या दहा मिनिटाला कोणीही कॅच पकडला कुठेही पकडला या टोकाहून त्या टोकाला जर मी बॉल मारला आणि कॅच पकडला तर मी आऊट होतो मला सरांबरोबर आगीव करायला काही स्कोप नव्हता कारण तो एक रूल होता की कोणी कुठेही कॅच पकडला युअर आउट तर ते सर्व्हाइव्ह करायला लागायचं ते थकल्यानंतर सर मला म्हणायचे अरे तुझे दोन राऊंड आता राहिलेले आहेत कारण दुपारची एक राहिलेली आहे आणि आता प्रॅक्टिस झाल्यानंतर राहिले तर दोन राऊंड मारायला घे तर सुरुवातीला मी पॅड्स वगैरे काढले ग्लव्स बॅट वगैरे बाजूला ठेवली सर बोले तू मॅच मध्ये अशी बॅटिंग करायला जाणार आहेस का रन्स असे करणार आहेस का नाही ना तुला बॅट लागणार आहे पॅड लागणार आहे ग्लव्स सगळं तुझं फुल किट तुझ्यावरती असाल पाहिजे बॉडीवरती आणि ते घेऊन तुला दोन राऊंड मारायला लागणार बर थोडं शॉर्टकट घ्यायचा तर ते काही चान्सच नव्हता त्याला कारण सरांची नजर अशी अस होती की थोडं पण इकडे तिकडे कोणी प्रयत्न केला शॉर्टकट तर त्याला एक, एक एक्स्ट्रा राऊंड मारायला लागायची तर त्यापेक्षा शॉर्टकट न घेतलेला बरा होता आणि ते लहानपणापासून ट्रेनिंग मिळालं की शॉर्टकट घेऊ नका पण सर स्ट्रिक्ट होते पण ज्या ज्या वेळेला आम्ही काहीतरी चांगलं करून दाखवलं सरांची जी एक पाठीवरती ते शबाशी द्यायची ती ती त्याने सगळं काही मूड बदलायचा की ज्या ज्या वेळेला कोणी स्क्वेअर कट खेळले की काय खेळले ते सगळं डोक्यात निघून जायचं वाव किती सुंदर आठवण म्हणजे आज इथे क्रिकेटर्स पण आहेत सचिन सर किती ती कल्पना पण आपण नाही करू शकत की इतके सगळे जर फिल्डर्स असतील त्या फील्डर मधनं गॅप काढायची कोणीही कॅच घेतला तर तो आऊट असणार काय नियम होता सहाशे चौसष्ट मॅचेस सर खेळले आणि गॅप्स कसे सचिन तेंडुलकर काढायचे ह्याचं जर रहस्य आपल्याला पाहिजे असेल तर आज ह्या उत्तरात आपल्याला मिळालं की एव्हरी फिल्डर ऍट शिवाजी पार्क एव्हरी पर्सन ए पार्क यूज टू बी अ फिल्डर सर एक शेवटचा प्रश्न आचरेकर सरांचं सा क्रिकेट क्रिकेटचं कोचिंग हे तर आपण आता ऐकलं तुम्ही सांगितलं पण क्रिकेटशी रिलेटेड एनिथिंग अंडर द सन काही तुम्ही त्यांच्याकडे मागितलं तर त्यांच्या त्या युनिफॉर्म मध्ये किंवा कुठलं तरी ते गोष्ट ते निर्माण करायचे आणि सांगायचे की हो हे आहे नाही कशालाच म्हणायचे नाहीत इनफॅक्ट हे स्टाईल आता निघाली कार्गो ट्राउजर्स आणि हे सगळं सरांनी ते त्याच वेळेला सुरु केलेलं भरपूर सरांकडे काही मागा सॅन्ड पेपर मागा किंवा बॉलची बऱ्याच वेळेला सीम थोडी खराब व्हायची शिलाई बाहेर निघायची त्यावेळेला सरांकडे कातर असायची स्वेस नाईफ असायची कोणाला ग्लू हवा असेल तर ते कोणाची तब्येत बरे नसायची तर क्रोसेन काय बँडेड जे काही मागाल ते सगळं सरांच्या खिशात असायचं कुठे ना कुठेतरी सरांनी लपवलेलं असायचं आणि सर्वात डेंजरस होतं ते मॅच नंतर जे सर म्हणायचे आता आपण डेमॉन्स्ट्रेशन करूया कारण तो एक सरांचा फेवरेट वर्ड होता की मॅच डेमॉन्स्ट्रेशन की मॅच मध्ये कोणी काय काय चुका केल्या ते सगळं एक सरांच्या छोट्या चिठीवरती सरांनी लिहिलेलं असायचं सा। आणि ते जस्ट कोड लँग्वेज होती की सर जास्त नाही लिहायचे जस्ट एक कुठेतरी एक वर्ड लिहायचे आणि मग ते सरांना माहिती असायचं की कुठे कोणाची काय चूक झाली तर त्या ह्याच्यात मला आठवत आहे अजून आता विनोद पण इकडे आहे तर आम्ही एखाद्या पार्टनरशिपला पतंग आला तर आम्ही दोघे बॅटिंग करत असताना आमचे मित्र तिकडे पतंग उडवायला लागले बॅटिंग करताना ते सरांनी बघून ठेवलेलं कारण सर ऑलवेज लपून बघायचे मॅच कधीच असे समोर येऊन टेंट मध्ये बसतील वगैरे कधीच नाही ऑलवेज झाडाच्या मागे कुठे ना कुठे इनफॅक्ट जिकडे आपण आता होतो एक तासाआधी तिकडेही सर उभे राहून मॅच बघायचे आणि त्यांची फेवरेट फेवरेट स्पॉट होता जो मागे आमच्या इकडे कामत मेमोरियल जे टेंट लागायचं बरोबर त्याच्या मागे सर उभे राहायचे टेंटच्या मागे असायचे त्यांची स्कूटर पार्क केलेली असायची आणि तिकडनं ते जस्ट असे आडवे होऊन ऑलवेज असे बघायचे मॅच काय आणि ते पॉइंट्स नोट करत असायचे तर त्यावेळेला नुसतं मी एवढंच एक वाचलेलं विनोद काईट आणि त्यानंतर एक स्क्वेअर कटचा मी आवाज ऐकला होता ते ते झालं होतं क्रॉस पण अशा गोष्टी सदैव राहतील सर एक मी म्हणेन की चालते फिरते एक जनरल स्टोअरच होता की त्यांच्याकडे सगळं काही मिळू शकायचं आणि अबाव ऑल केअरिंग होते कारण बऱ्याच वेळेला ना इंजुरीज व्हायच्या हो आणि ते तात्पुरता डॉक्टरांकडे पोचेसपर्यंत ता काही ना काहीतरी मेडिकेशन देऊन ते ती सिच्युएशन कशी आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल ते बघायचे तर ते म्हणजे आज फिजिओज असतात आणि बरेचसे लोक आहेत डायटिशियन सगळं सर ऑल इन वन yes, so so एक ट्रू ऑलराउंडर होते आमचे जोरदार काळा आपण वाजवूया थँक्यू सो मच सचिन सर थँक्यू सो मच तुम्ही इतक्या सुंदर आठवणी आम्हाला सांगितल्यात असं एक म्हणतात की सम इव्हनिंग शुड नेव्हर एंड अँड द मोमेंट शुड पॉज फॉर एव्हर काही संध्याकाळ संपूच नाही आणि तो क्षण असाच तिकडेच थांबावा पण आजची ही जी संध्याकाळ आहे कार्यक्रमाची रूपरेषा आहे आज सर आपल्यात नाहीत पण सरांच्या आठवणी सरांचं योगदान आणि सरांचा हा त्याग ज्यामुळे हे क्रिकेट